हाय हॅलो नमस्कार, मी रुपाली आणि मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे Rupali Chi Reallifestory. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की तीस साईजचा कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग हे मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेलं आहे. तर आज आपण तीस साईजची बाही कशा प्रकारे कटिंग करायची ती सोप्या भाषेमध्ये मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही बघा. तर इथे ही डबल घडी मी घेतलेली आहे आणि ओपन बाजू बघा इकडनं आहे आणि बंद बाजू त्या साईडला आहे. मी टेप ठेवलेली त्या साईडला. आता तुमची काही उंची असेल ना बाहीची, त्याच्यामध्ये तुम्हाला एक इंच घ्यायचा आहे. जर समज बिना अस्तरचा असेल तर तुम्हाला दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर आता मी बघा घडी किती घेतलेली आहे, डबल पेपर कटिंग म्हणजे डबल पेपर आहे आणि घडी मी घेतलेली आहे तीस साईजसाठी छातीचा चौथा भाग साडेसात इंच. तर बघा तुम्हाला कुठल्याही साईजचा ज्यावेळेस कटिंग करायचं असेल ना त्यावेळेस तुम्हाला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. आणि तुम्ही जर दोन इंच मार्जिन ठेवत असतील ब्लाऊजमध्ये तर तुम्हाला इथे पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आता ही ओपन बाजू आहे ना, तर तिकडनं बघा मी तीन सव्वा तीन इंचापर्यंत मी इथे हे करणार आहे. सव्वा तीन इंचापर्यंत मी त्याची खोली घेणार आहे बघा. आणि दीड इंच बघा मी त्याची मार्जिन घेतलेली आहे. तर अशा प्रकारे बघा आता इथे हा पेपर म्हणजे पलटी होतो, त्यासाठी मी तशा प्रकारे त्याला इथे कैची ठेवून दिलेली आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजेल. तर आता जिथे बंद बाजू आहे ना तिकडे बघा मी एक इंचावर पहिला मार्क केला आणि त्याच्यानंतर जी काय आपली बाहीचा शेप आहे तर त्याच प्रकारे इथे तुम्हाला बाहीचा शेप द्यायचा आहे, म्हणजेच कैरी शेप इथे तुम्हाला द्यायचा आहे. तर अशा प्रकारे थोडंसं खाली यायचं, म्हणजे रेष म्हणजे कसं का तो एक्स्ट्रा जर कपडा असला तर आपल्या खाकेमध्ये फुगा येण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे आपण ज्यावेळेस असा आकार देऊ ना त्यावेळेस जसं तो खाली पेन जाईल ना म्हणजे तसं ते खाली येत जायचं. तर अशा प्रकारे इथे मी तुम्हाला शेप देऊन दाखवलेला आहे. आणि फिटिंग बघा इथे पाच इंच आहे, तर इथे मी पाच इंचावर मार्क केली आणि जी काय तुम्ही मार्जिन ठेवणार असाल ती इथे मी मार्जिन ठेवलेली आहे. तर इथे बघा मी दीड इंच मार्जिन घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी बघा सरळ रेष इथे ओढावून घेतलेले आहे. तर खूप जणांना ब्लाऊज कटिंग करता येतो पण बाहीमध्ये खूप प्रॉब्लेम होतो, बाही कटिंग करता येत नाही, कारण की मग बाही पण चुकीची कटिंग होते आणि आपण ज्यावेळेस फिटिंग करतो ना त्यावेळेस पुढे मागे होते.
बघा तिथे म्हणजे सिलाई अशी सरळ येत नाही, तर ती.
तरी बघा इथे मी जे आता रेषा मारलेल्या आहेत ना ही आपली मार्जिन असणार आहे. तर त्याचप्रकारे बघा मी इथे आता लगेच कटिंग करून घेत आहे. जो एक्स्ट्राचा पेपर आहे तो मी इथे कट करत आहे.
तर अशाच प्रकारे तुम्हाला ॲज it is तुम्हाला ज्या प्रकारे तुम्ही मार्क केलेला आहे त्याच प्रकारे तुम्हाला म्हणजे एक्स्ट्राचा जो काही पेपर असेल तो कट करून टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे की जो मधला बघा सेंटर आहे तो इथे पहिला कट करून घ्यायचा आहे.
आणि
त्यानंतर बघा हा डबल फोल्ड आहे ना तो अशा प्रकारे त्याला म्हणजे सरळ करायचा आणि एक कुठली तरी एक जी बाजू आहे ती बाजू तिथे एक्स्ट्रा आपल्याला फ्रंट पार्टसाठी तो कव आकारामध्ये कट करायला लागतो. तर इथे हा पेपर खूपच फोल्ड होत होता, त्यासाठी मी त्याला अशा प्रकारे हे करून घेतले जेणेकरून म्हणजे तुम्हाला पण समजेल. तर त्यानंतर बघा अशा प्रकारे एक साईडला तुम्ही म्हणजे एक जी बा कुठली तरी बाजू घ्यायची आणि तिकडनं अशा प्रकारे पाव इंच एवढा तुम्हाला म्हणजे एक्स्ट्राचा क जो पेपर आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता मी बोलल्यापेक्षा तुम्हाला इथे समजत असेल की मी कशा प्रकारे तो कट केलेला आहे. तर पाव इंचा एवढा तो अशा प्रकारे थोडासा एक साईडचा जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. आणि तोच पार्ट म्हणजे ज्यावेळेस आपण स्टिचिंग करतो त्यावेळेस तो जी फ्रंट पार्टची बाजू असते त्याच बाजूला तो पार्ट आला पाहिजे. नेक्स्ट व्हिडिओ ही आपली म्हणजे त्याविषयीच असणार आहे, म्हणजेच की स्टिचिंगचीच असणार आहे. तर तुम्हाला काय सम समजत असेल किंवा नाही समजत असेल तर तुम्ही ते मला सांगा, म्हणजे मलासुद्धा समजेल का मी जी मेहनत करते ती तुम्हाला कुठपर्यंत समजतं किंवा नाही समजत. तर नेक्स्ट व्हिडिओ हा सिलाईचा येणारच आहे. व्हिडिओज आवडली असेल तर सबस्क्राईब करा आणि तिकडे बेल आयकॉन असेल तिकडे नक्की क्लिक करा, म्हणजे मी जी कोण कोणती नवीन व्हिडिओ टाकेल ती तुमच्यापर्यंत पोहोचेल.
लाईक करा, शेअर करा आणि
तर चला तर मग बाय.